बघा, 31st म्हणजे काय, 31 डिसेंबर जे आणि नवीन वर्षाचं जेव्हा सुरुवात होते त्याच्या अलीकडला दिवस, त्याला म्हणायचं 31st. सर्वांना माहिती आहे. बघा, त्या दिवशी काय झालं होतं, मी आणि माझा मित्र माझी एक शेळी घेऊन बाजारला गेलो होतो. मग माझी शेळी व्यापाराला विकली, मी 9,000च्या जवळपास विकली होती. मग नंतर माझा विचार काय होता, एक किंवा दोन बोकडा आणावं, पैसे ना आणा ती एक दोन बोकडा आणावं. पण झालं काय, गेलो, आमचा सौदा बाहेरच झाला. ज्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये गेलो तर लहान लहान जे 3-4-4 महिन्याचे बोकडं होते ना, ते 7,000 8,000ला होते, जे की आम्ही शेळी विकली होती त्या किमतीपेक्षा थोडंसं महाग. मग मला नवल वाटलं की कसं काय, कारण 31st होतं ना, त्याच्यामुळं मटणाला मागणी जबरदस्त, कारण की त्या पुढं 31st 1, 2, 3 जानेवारीपर्यंत जबरदस्त बोकडाची विक्री होत असते. अख्ख्या वर्षाचं मार्केट इकडं तुम्ही फक्त 31st, आता समजा 31stच्या अगोदर ज्या दिवशी तुमचा आठवडी बाजार भरतो त्या दिवशी तुम्ही बाजारात जाऊन या, त्या दिवशी तुम्हाला समजेल की मार्केट कशाला म्हणतात. पण काय होतंय काय, 31stला तुमचा मालच उपलब्ध राहत नाही तुमच्या फार्मवरती. 2-3 महिन्याची पिल्ले राहतात. का? कारण पावसाळ्यात तुम्ही शेळी वेऊच देत नाहीत. बरेच शेळीपालक येऊ देत नाहीत, 10-10 वर्ष शेळीपालन करणारे सुद्धा. तर मला काय वाटतंय, येऊ द्या ना शेळी, देऊ द्या पिल्ले जूनमध्ये. आता बघा मे 15 मेला सर्व शेळ्या माझ्या येतात इथं फार्मवरती. हे बघा, रिस्क तर घ्यावं लागेल फार्ममध्ये कुठं तर. आता सोडा पारंपरिक गोष्टी. आता मागचं कसं होतं माहिती आहे की नाही, पहिलं खांडाच्या खांड मरून पडायचे आणि नंतर पुन्हा शेळ्या आणि गाब जाणार, मग पुढची खोप भेटायची, एखादी खोप भेटत नव्हती शेळ्या पिल्लांची. पण आता तसं नाही, आता एवढा औषधी उपचार, एवढं सगळं तंत्रज्ञान आलेलं आहे, एवढं डॉक्टर वगैरे आहे, त्याच्यामुळे जास्त नाही. हे बघा, <clears throat> risk तर घ्यावं लागेल बघा तुम्हाला, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की समजा जर जूनमध्ये जर तुमची जर शेळी वेली, जुलैमध्ये जर तुमची शेळी वेली, असा जबरदस्त क्वालिटीचा माल जर तुम्ही तयार करा. हे बघा, करा पिल्लांचं संगोपन. <coughs> 10 पिल्ले आहेत ना, अहो त्याच्यामध्ये 2 पिल्ले तुम्ही धरूच नका, 2 पिल्ले मरू द्या, मी तर म्हणतो 3 पिल्ले मरू द्या, 7 पिल्ले असे जबरदस्त सांभाळायचे ना की ते मार्केटमध्ये ज्यावेळेस उतरले ना तर डायरेक्ट तुमच्याकडे व्यापारी असो किंवा खाटीक जे कोणी असो तुमच्याकडे आला पाहिजे, बोल भाऊ कितीने देतो. असं तुम्हाला म्हणजे नियोजन, मालाची उपलब्धता करता आली पाहिजे. होते काय, 70% शेळीपालक मेमध्ये म्हणजे कारण सर्वांचं म्हणणं आहे की मेमध्ये जर शेळी जर गाप गेली तर दिवाळीच्या टायमाला थंडीच्या दिवसात वेते, नंतर पिल्ले चांगले पोसले जातात, थंडीच्या दिवसात टणटण राहतात आणि काहीच अडचण होत नाही, वाचतात पिल्ले. मान्य आहे सगळ्या गोष्टी, असंच केलं पाहिजे, मला पण या गोष्टी पटतात. पण होते काय, जर 80% सर्वजण जर मेमध्ये शेळी गाप गाठली, नंतर ऑक्टोबरच्या एंडिंगला वेली, नंतर तुमचा मार्च एप्रिलमध्ये माल तयार झाला, मग सर्वांचाच माल जाईल ना, त्यावेळेस मार्केट कमी असते ना, हे प्रॉब्लेम होतात. जर समजा तुम्ही त्या 20% 80%मधले सोडा, तुम्ही पुढले जर 20%तले जर शेळीपालक असाल, जर तुमचा माल जर 31stला जर तयार होत असेल 6 महिन्याची बोकड, त्यासाठी पावसाळ्यात जर शेळी वेळत असेल, व्यवस्था करा, कष्ट करा, मेहनत करा, होऊ द्या मरतो, काहीतरी नियोजन करा नवीन.
पिल्लांचं 2 महिने आणि पावसाळा असो काही असो 2 महिने, पावसाळ्यात फक्त 2च महिने संगोपन जर पिल्लांचं व्यवस्थित केलं तर 100% पिल्लू टिकतंय. फक्त सोय व्यवस्थित करा तुम्ही. कुठं हे बघा थोडीशी बेजारी होणार आहे, आता पावसाळा म्हटलं तर बेजारी होणारच आहे. फक्त नियोजन करा, नियोजनावर तुमचा फार्म चालू द्या. मला हेच सांगायचं आहे, पावसाळ्याला तुम्ही हलक्यात घेऊन नका. जो शेळीपालक पावसाळ्यात व्यवस्थित शेळीपालन करतो त्याला शेळीपालक परवडतंय. तुम्ही कधी पण बघा तर परवडत नाही हो, मार्केट राहत नाही त्याला. कळलं का? सर्वांसोबत आता बरेच शेळीपालक बघा, आता तुम्ही ज्या वेळेस आपलं मिरग असते ना, जून 7 जून 8 जून ते त्याच्या अलीकडं मेच्या एंडिंगला आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला बाजारामध्ये शेळ्यांचे भाव उतरलेले असतात. का गाभण शेळ्याचे, कारण सर्वांचं एकच म्हणणं आहे की शेळी पावसाळ्यात येऊ नये, पिल्ले मारते, शेळीला दूध फुटत नाही. नियोजन करा. कारण का तसं काय होतंय, पावसाळ्यातली तुम्ही गाभण शेळी आणली, तुमचं फिरस्ती शेळी पाळणार, शेळी जाणार, कवळा पाला खाणार, तिला पचणार नाही, दूध फुटणार नाही, मावा होणार, त्या माव्यावर तर तुम्ही लगेच प्रथम उपचार करणार नाही, तिला हिमॅक्स मलम असो किंवा पोटॅशियमच्या पाण्यानं खपल्या काढणं वगैरे देऊन सगळ्या गोष्टी तुम्ही करत नाहीत. मग ती तिला चिखल्या होणार, कुठं तर आता रोडं मुरमाड पायात घुसणार ते, मग ती शेळी लंगडणार, मग ती आजार, मग ते पाय सुजणार, तिथं तुम्ही लक्ष देणार नाही. मग ते पिल्ले कुठंतरी पावसात भिजले केले, लगेच ताप येणार, रुंगून पडणार, त्याला अँटीबायोटिक देणार नाही, तुम्ही काहीच करणार नाही, पिल्लू आहे उगं फुल दूध पाजवणार. अशा गोष्टी करू नका. हे जर नियोजन केलं का किती अवघड आहे. हे बघा शेळी पालनात तुम्हाला महत्त्वाचे 5 मुद्दे सांगतो. एक, चारा व्यवस्थापन, दुसरं शेड व्यवस्थापन, तिसरी रोगराई आणि आजार, चौथं आपलं लसीकरण आणि पाचवं आपलं प्रत्येक ऋतूच्या दृष्टिकोनात हिवाळा पावसाळा. आता आपल्या महाराष्ट्रातलं असो किंवा सर्वाकडलं 3 वेळेस हवामान होतं, उन्हाळा पावसाळा हिवाळा, 3 ऋतू असतात वर्षात, त्या ऋतूनुसार काळजी घेणं. कळलं का? एवढ्या गोष्टी जर 5-6 गोष्टी लक्षात ठेवल्या ना, विषय संपला. शेळीपालनामध्ये काहीच अवघड नाही, फक्त तुम्हाला माहिती पाहिजे. एक वर्ष अवघड जाणारच होई, एक वर्ष तुम्हाला अवघड जाणार, तुमची मरतूक होणार, 100% होणारच मरतूक, निसर्गानं घातलेली आहे, 100% मरतूक होणार, तुमचे पिल्ले मरणार. जास्त ताण घ्यायचा नाही, अजून शेळी गाभा जाते आणि पिल्ले देते, काहीच नाही. आता हे बोकडा आहे विकतोय ना मी पुढल्या महिन्यात, तो पण ती शेळी 3 महिन्याची गाभण असते, त्याच्यामुळे जास्त ताण घ्यायचा नाही शेळी पालनामध्ये. होऊ द्या हो, वेऊ द्या शेळी पावसाळ्यात, काहीच ताण घ्यायचा नाही. बेशक प्रत्येक लॉट 31ला काही हो, तुमच्या फार्मवरती जबरदस्त 10, 20, 25 जे काय तुमचा आता मदर स्टॉक आहे त्यानुसार बोकडं तयार झालीच पाहिजे, हे लक्षात ठेवा. हेच मला म्हणायचं, 2 वर्षामध्ये 3 लॉट जबरदस्त आणायचं. आणि होते काय हे पण तुम्हाला सांगतो, कधी पण आता शेळी आली, एक शेळी एकदाच माझ्यावर म्हणजे कसं असते माहिती आहे का नाही, शेळी गाप जाणं महत्त्वाचं आहे. मान्य आहे तुम्हाला सगळ्या जानेवारीमध्ये शेळ्या गाप घालायची मला, पण शेळी माझ्यावरच आली नाही तुमची, मग गाबच धरली नाही, परतली शेळी, मग फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये गाप जाणार आणि ती शेळी. असं होऊ नये म्हणून सुद्धा नियोजन पाहिजे. कसं तुमच्या शेळीला समजा आता ही शेळी, आता एक ही शेळी वेली जानेवारीमध्ये, 3 महिन्याचा, 2.5-3 महिन्याचा गॅप देऊन टाकायचा सरळ, तिला गाप जाऊ द्यायचं नाही. एखादी असते ताणगाबी शेळी जे की लगेच तिच्या शरीराची झीज भरून येते, लगेच तिनं 1 महिन्याच्या आत गाब राहून जाते. अजिबात असं करू नका. व्यवस्थित 2-2.5 महिने शेळ्याला गाब जाऊ द्यायचं नाही, त्यांच्या शरीराची चांगली पूर्तता होऊ द्या, त्यांची कमतरता म्हणजे पूर्ण भरून येऊ द्या.
त्यांची इनोलॉन एक्झापार औषध पाजून पूर्ण जार पडला का नाही व्यवस्थित बघा, जनताचं औषध द्या, का असेल ते खुराक द्या, ह्या नियोजन करा. आणि ज्यावेळेस तुम्ही बोकड सोडताल त्यावेळेस <clears throat> अंगात अवसान असायला पाहिजे, त्याच्यामध्ये ताकद असली पाहिजे, माज असा आला पाहिजे शेळीला की जबरदस्त माज, एकमेकावर म्हणजे शेळ्या उडतात वगैरे ना, तसा माज आला पाहिजे. आणि बोकड पण त्या क्वालिटीचा लावा. 100% शेळी गाभ धरतेच. 10 शेळ्यापैकी 9 शेळ्या तुमच्या फार्ममध्ये गाभ राहिल्याच पाहिजेत. एक सुद्धा शेळी पलटली पाहिजे. जर शेळी पलटली तर शेळी लागवड करायची नाही पुढं आणि 2-3 महिने काही हो. आणि फालतू खैरमाल फार्ममध्ये ठेवू नका तुम्ही. कुठं तर मग तुकडे कुठं तर आठवभर दूधसुद्धा नाही शेळीला, मग पिले 2-3 देते पण दूधच नाही तिला आणि काय नाही. किती मका ठेवलं, काही ठेवलं, व्हायटामिन्स दिलं, कॅल्शियम दिलं, दूध वाढत नाही. उगाच खुराकावर आणि औषधावर जास्त खर्च आणि तुमचे पिल्ले मरतुकडे. सरळ शेळी विकून टाकायची भाऊ, चांगली शेळी घ्यायची आहे. 10 शेळ्या करण्याच्या ऐवजी 5 शेळ्या करा, पण पिल्ले सदृढ करा. आता हे नियोजन बघा, मी काय नियोजन केले फार्मवरती. आता आमचं उस्मानाबाद जिल्हा धाराशिव जिल्हा आहे, मान्य आहे सर्व शेळीला मार्केट जास्त, पण शेळीला दूध जास्त नाही. उस्मानाबाद शेळीला आहे पण तितकं जास्त नाही. त्याच्यामुळं काय करणार आहे, काठेवाडी शेळ्या, अर्धे शेळ्या काठेवाडी ठेवणार आहे मी. कारण बॉटल फिडिंगवरती म्हणजे बॉटल वगैरे दूध पाजू शकतो. कारण हे अशी बोकडं पण नको आहे ते मला, मूड खराब होते हो. कुठंतरी असलं हे बोकडं 7-8 हजाराला जाणं वगैरे परवडत नाही ते अशा गोष्टी फार्मवरती. बोकड जबरदस्त पाहिजे असं शेळी बंदिस्त फार्ममधली शेळी आहे ना, नाद नाही करायचं शेळ्यांचा. असं पूर्ण असं छाताड बिताड भरून आलेलं पाहिजे शेळ्यांचं, तर ते शेळी टिकते. मला हेच म्हणायचं तळमळीने तुम्हाला की रिस्क घ्या शेळी पालनामध्ये, 100% रिस्क घ्या. कमेंटमध्ये मला विचारा, सांगतो. 1K follower झाले तर नंबर देतो, व्हिडिओ कॉलवर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. मी का नाही, मला का सर्वच गोष्टी माहीत आहेत अशातला काहीच विषय नाही बरं का. मी का परिपूर्ण आहे. मी सुद्धा बऱ्याच पेड ग्रुपमध्ये मी व्हॉट्सअपच्या आता सध्याच्या पोझिशनला 500-1000 रुपये देऊन पेड ग्रुपमध्ये मी आहे. एखादी गोष्ट जरा माहिती जरी असली मला तरी मी कन्फर्म करण्यासाठी विचारत असतो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जास्त पण विश्वास नाही. हे बघा, समजा आता माझा उमरगा तालुका, इथून मला हैदराबादला जायचं आहे, हैदराबादला जायचं नाही मला, मी मॅप लावला मोबाईलवरती तरीसुद्धा मी कुठंतरी वाटत कुणाला तरी विचारतो हा रोड हैदराबादला जाते का, का कारण माझ्या समाधानीसाठी, मला विश्वास बसत नाही मोबाईलवर, समाधानीसाठी विचारत असतो. तसंच असते आपल्या डॉक्टरांसोबत चांगले संबंध ठेवा. इथले आपल्या आता आपले इथले म्हणजे आता आमच्या इकडले जे सरकारी गव्हर्नमेंटचे जे जे डॉक्टर आहेत ना, ते माझे मित्र आहेत ते मग मित्र तर चांगले ना, ते संबंध रिलेशन चांगलं, बोलताना नीट बोलायचं डॉक्टर साहेबांना. रिझल्ट नाही आला फालतू रुबाब अजिबात करायचा नाही, व्यवस्थितशीर बोला, चांगलं रिलेशन ठेवा, रिस्पेक्ट द्या त्यांना. मेडिकलवाल्यासंगट ओळखी करा, मेडिकलवाला चांगलं डिस्काउंट दिलं पाहिजे. हे बघा 35 रुपये सर्व मेडिकलमध्ये उमरगा तालुक्यामध्ये 25 रुपये प्लस पोटॅशियम परमॅंगनेटची पुडी देतात मला. पण एक मेडिकल आहे जिथे मी 20 रुपये पोटॅशियमची पुडी देऊन आणतो डायरेक्ट. मग बघा 3000चं मेडिकल घेतल्यानंतर 400-500 रुपये कमी होतात माझे. का रिलेशन, कोणतीही गोष्ट एक ब्रँड असं जबरदस्त तुम्हाला मार्केट तयार करा, स्वतःचा फार्म कसा डेव्हलप करायचा तुमच्या हातात आहे. लहान लहान गोष्टी प्रत्येक व्हिडिओ म्हणतो बारकावे, लहान लहान गोष्टी जो शेळीपालक लक्ष देतो ना तो यशस्वी ठरतो या शेळीपालनामध्ये. मला हेच सांगायचं होतं. आणि हे सर्व जाणून घेण्यासाठी आणि पावसाळ्यात पिलांचं संगोपन कसं करण्यासाठी काय करावं लागेल तर Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्यावं लागेल तुम्हाला. त्याच्यामुळं सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि नक्की कमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसा वाटला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.